ते लाईन मध्ये आणून.
केळीच्या पानाच्या लाविल्या पत्राळी,
लाविल्या पत्राळी, लाविल्या पत्राळी,
लाविल्या पत्राळी, लाविल्या पत्राळी,
लाविल्या पत्राळी, लाविल्या पत्राळी,
लाविल्या पत्राळी, लाविल्या पत्राळी.
देवनवाडी तो श्री हरी, देवनवाडी तो श्री हरी,
देवनवाडी तो श्री हरी, देवनवाडी तो श्री हरी,
देवनवाडी तो श्री हरी, देवनवाडी तो श्री हरी,
देवनवाडी तो श्री हरी, देवनवाडी तो श्री हरी.
पंगतीचे पात्र उचलो तो आपण,
पंगतीचे पान उचला ती आपण,
पंगतीचे पात्र उचलो तो आपण,
पंगतीचे पान उचला ती आपण,
ती आपण उचलती आपण,
उचला ती आपण, उचला ती आपण.
नाही मोठे पण ओ देवा अंगी, हे नाही मोठे पण ओ देवा अंगी,
हे नाही मोठे पण देवांगी, नाही मोठे देवांगी.
नाही मोठे बोल देवांगी, नाही मोठे पद देवांगी.
हे नाही मोठेपणा देवांगी, नाही मोठेपणा देवांगी.
श्री गुरुदेव की, श्री गुरुदेव की.
छम छम नाचे देखो वीर हनुमाना. छम छम नाचे देखो वीर हनुमाना.
वीर हनुमाना.
छम छम नाचे देखो वीर हनुमाना. छम छम नाचे देखो वीर हनुमाना. छम छम नाचे देखो वीर हनुमाना.
छम छम नाचे देखो वीर हनुमाना.
कहते हैं लोग मुझे, दीवाना. छम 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 नाचे देखो वीर हनुमाना.
लोकासी मी आलो रायाचा जोशी ओरा सांगतो लोकासी. मी आलो रायाचा ज्योती राया सांगते लोकाची. मी आलो रायाचा ज्योती राया सांगते लोकाची. एका जनार्दनाचा जोशी, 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 एका जनार्दनाचा जोशी.
जनार्दनाचा ज्योती शरण झाले सद्गुरुसी, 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 शरण झाले सद्गुरुसी. चौऱ्यासी, तुझे चौऱ्यासी, चौऱ्यासी, तुझे चौऱ्यासी, तुझे चौऱ्यासी, तुझे चौऱ्यासी, चौऱ्यासी, तुझे चौऱ्यासी. मी आलो रायाचा ज्योती ओरा सांगतो लोकासी, मी आलो रायाचा ज्योती ओरा सांगतो लोकासी,
राम गोरी गाए.
सांगते लोकासी, मी आलो रायाच्या ज्योती ओरा सांगते लोकासी, आलो रायाचा ज्योती ओरा सांगतो लोकासी, मी आलो रायाचा ज्योती ओरा सांगतो लोकासी, मी आलो रायाच्या ज्योती ओरा सांगते लोकासी, मी आलो रायाच्या ज्योती ओरा सांगते लोकासी. हे ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम,
ज्ञानबा तुकाराम,
ज्ञानबा तुकाराम,
ज्ञानबा तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानबा तुकाराम,
ज्ञानबा तुकाराम,
ज्ञानबा तुकाराम,
ज्ञानबा तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानबा तुकाराम,
ज्ञानबा तुकाराम,
ज्ञानबा तुकाराम,
ज्ञानबा तुकाराम,
ज्ञानबा तुकाराम,
ज्ञानबा तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानबा तुकाराम.
आनंदी आनंद झाला, अग आनंदी आनंद झाला. यमुनेच्या काठी.
कोणी म्हणते गोविंद, कोणी म्हणते गोपाळ, अरे बाई बाई ला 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 हा खेळाचा रंगला, खेळाचा रंगला, कोणाला कोण गिरधारी, लपून छपून गिरधारी मारतो तुझे. आली गवयाची राई तिच्या हाती दिली नाही. आली गवयाची राई तिच्या हाती दिली राई. आली गवयाची राई तिच्या हाती दिली राई. आली गवयाची राई तिच्या हाती दिली राई. तिचं नाव मीराबाई, तिचं नाव मीराबाई, तिचं नाव मीराबाई, तिचं नाव मीराबाई, तिचे नाव मीराबाई, तिचे नाव मीराबाई. गोविंद पाहू चाला तुम्ही चाला हो चाला, गोविंद पाहू चाला तुम्ही चाला हो चाला,
गोविंद पाहू चाला
तुम्ही चाला हो चाला, गोविंद पाहू चाला तुम्ही चाला हो चाला.
सुदामा करे धिंगाणा घागर उठले.
हॅलो, त्या ठिकाणी महिलांची
आनंद झाला आज आनंदी आनंद झाला. किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला. राजा उदळू चला रंग खेळू चला, राजा उदळू चला रंग खेळू चला, आला आला ग कान्हा आला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. रास उधळू चला रंग खेळू चला, रास खेळू चला रंग उधळू चला, आला आला आला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला.
कोणी म्हणा गोविंद, कोणी म्हणा गोपाळ, कानाला बघतो किती, कानाला नावे किती,
कानाला नावे किती,
कानाला नावे किती,
गोपीला नटून नव्या
किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी
आला आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला.
रंग खेळू चला राजा उधळू चला, रंग खेळू चला, आज आनंदी आनंद झाला, आनंदी.
मूर्ती अशी साजरी ग ओटावरी बासरी, फुलले सुरा संगती,
तुझ्या संगती.
बाळ कानाला नावे किती, कानाला नावे किती, कानाला नावे किती.
आनंदी आनंद झाला,
जमलाच का रे माझ्या गोविंदा तू रे गोविंदा तू,
गोविंदा तू रे गोविंदा तू,
जमलाच का रे माझ्या गोविंदा तू रे गोविंदा तू. ए हात पकड पाय पकड गवळाचा वेळू, ए हात पकड पाय पकड गोंगलाचा वेळू, गोंगलाचा वेळू. ए माता कोणी नवरा गेला तोही झाला घेऊ आता फुगाई फू फुगाई फू फुगाई फू फुगाई फू फुगाई फू फुगाई फू. जमलाच का रे माझ्या गोविंदा तू रे गोविंदा तू. फुगाई फू फुगाई फू फुगाई फू रे गोविंदा तू. फुगाई फू फुगाई फू फुगाई फू फुगाई फू. जमलाच का रे माझ्या गोविंदा तू रे गोविंदा तू. श्री गुरुदेव की.
फुगडी खेळ ग सगळा माझा फुगडी खेळ.
दर माझा गोता फुगडी केल ग सकोटा, दर माझा गोता फुगडी केल ग सकोटा.
धर्माचा अंगठा फुगडी खेळ ग, धर्माचा अंगठा फुगडी खेळ ग.
फुगडी केल ग बाई होती राती फुगडी केल गो फेराची, बाई होती राती फुगडी खेळ ग फेराची, बाई होती राती फुगडी खेळ ग फेराची, ए बाई होती राती फुगडी फुगडी फु फुगडी फु फुबाई फु फुगडी फु. जमलात का रे माझ्या गोविंदा तू, गोविंदा तू जमलात का रे माझ्या गोविंदा तू रे गोविंदा तू जमलात का रे माझ्या गोविंदा केली रे.
काय?
रे हरिंगे भाऊ नवरा फुबाई फु फुबाई फु फुबाई फु फुबाई फु जमलात का रे माझ्या गोविंदा तू रे गोविंदा तू गोविंदा तू फुबाई फु फुबाई फु फुबाई फु फुबाई फु.
मांडला.
फुगाडी फु.
माता झेंडा रोवला.
माता माता.
अरे.
बाई वाजती पायजाना, बाई वाजती पायजाना, बाई वाजती पायजाना. एका जनार्दनी गवळण राधा राधा गवळणा, एका जनार्दनी गवळण राधा राधा गवळणा, एका जनार्दनी गवळण राधा राधा गवळणा. एका जनार्दनी गवळण राधा राधा गवळणा. बाई वाजती पायजाना, बाई वाजती पायजाना, बाई वाजती पायजाना. बाई वाजती पायजाना, बाई वाजती पायजाना.
हो, झालं झालं झालं.
आनंदाचा आपण खेळूया, संदीपा खेळ आनंदाचा आपण खेळूया. एका म्हणावे कोणाला, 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 एका.
यमुनेच्या तीरी कान पाहिला हरी, यमुनेच्या तीरी कान पाहिला हरी, कान वाजवितो बासरी, कान वाजवी बासरी, कान वाजवी बासरी, कान वाजवी बासरी, कान वाजवी बासरी. यमुनेच्या तीरी पाहिला हरी, यमुनेच्या तीरी पाहिला हरी, कान वाजवितो बासरी, कान वाजवी बासरी, कान वाजवी बासरी, कान वाजवी बासरी, कान वाजवी बासरी.
ज्ञानबा तुकाराम माऊली ज्ञानबा तुकाराम ज्ञानबा ज्ञानबा तुकाराम ज्ञानबा तुकाराम माऊली ज्ञानबा तुकाराम ज्ञानबा तुकाराम माऊली. नाही नाही लोकांना लोकांना.
भोले बाबा नाच रहे, गंगा नाचे यमुना नाचे, गंगा नाचे यमुना नाचे, गंगा नाचे यमुना नाचे, गंगा नाचे यमुना नाचे, संग में उनके सरयू नाचे, संग में उनके सरयू नाचे, संग में उनके सरयू नाचे, संग में उनके नाच रहा बाबा,
या सात दिवसात सप्ताहामध्ये भगवान शिवशंकरजी नामाची गोडी लागली आहे. हर हर, काही आवाज नाही. हर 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 हर, अशी गोडी तिला लागली होती कृष्ण नावाची. भक्ती रंगी रंगली गिरा, राज्य वैभव वाटे कचरा, छंद लागला घरा घरा तिच्या प्रभावे भक्तीचा. ग्रामगीता अध्याय नंबर तीस भजन प्रभाव, याच्यावर राष्ट्रसंतांनी तिची प्रतिमा ठेवली आहे. आणि जेव्हा ती म्हणजे भजनामध्ये रंगली, एवढी रंगली, रंग दे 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 चुनरिया, कोणती वरून नाही, शावरी रंग दे चुनरिया. अंतरंगातून तिला भक्तीचा रंग लागलेला आहे. रंग लावली काकाला देहाचा विसर पडला आणि स्वतःच मूल त्यांनी पायात तुडवलं तरी त्यांना भान नाही, बेभान भक्ती त्याला म्हणतात. एकदम लीनता, एकरूप होणे. आपल्याला काही माझ्या आजूबाजूला कोणी आहे की नाही, मागे नाही पुढे. रूपवान वीस वर्षाची कन्या चौकात नाचू लागली, तिला काही अक्कल बिक्कल आहे का नाही? बिंडो काय ती? आपल्या घरचं राजवैभव काय, तुमचा इजारा काय, तुमचा मान काय, तुमचा सन्मान काय, तुमची इज्जत तिने मातीत घालवली. असं बाकीच्या लोकांनी राणाजीला भडकवलं. स्वाभाविक आहे, जवान पोरगी जर रस्त्यावर नाचली, लोक जर पाहत असले तर बापाला स्वाभाविक वाटलंच, बाप आहे तो, त्याला वाटलंच ना बाबाला आपली इज्जत पोरीने घालवली. तर बापाने काय केलं? राणाजीने विष दिया मानो अमृत पिया. आपल्या सख्या पोरीला बापाने विष दिलं, म्हणजे माझ्या घरी राहण्याचा तुझा अधिकार नाही. सख्या बापानं पोरीने विष पाजलं तर माझी इज्जत तू गमावली गावामध्ये, म्हणून राणाजीने विष दिया मानो अमृत पिया. पण भक्तीमध्ये ती इतकी रममाण होती का कृष्णमय झाली होती, तर संपूर्ण विष कृष्णानं. ही एकरूपता, ही ऊर्जा कायमस्वरूपी राहण्यासाठी सातत्याने सामुदायिक प्रार्थना आपल्या गावामध्ये होते, सामुदायिक ध्यान होते, किंवा आपल्याही घरी आपण जो वेळ आहे.